नमस्कार शेतकरी बांधवांनो, कृषी मित्र भागवत पाटील चॅनलमध्ये आपलं स्वागत. खरं तर खरीप हंगाम जवळच आलेला आहे, त्यामुळं खरीप हंगामात जास्त सर्वात जास्त घेतल्या जाणारं पीक म्हणजे आपलं सोयाबीन. तर सोयाबीनच्या जातीविषयी आपण थोडा व्हिडिओ घेणार आहोत. यामध्ये प्रामुख्याने ज्या गेल्या वर्षी जाती जास्त चर्चेल्या चर्चेत होत्या त्या त्या असतील, जसं के डी एस सातशे सव्वीस, सातशे त्रेपन्न, त्र्याण्णव झिरो पाच, जे एस तीनशे पस्तीस, तेहतीस चौवेचाळीस याविषयी आपण थोडक्यात सांगणार आहोत. खरं तर मी सुरुवातीला तुम्हाला सांगेल की गेल्या सीझनमध्ये ज्या जाती जास्त फेमस होत्या, सुरुवातीला मी सांगेल सातशे सव्वीस, के डी एस सातशे सव्वीस, जिला की फुले संगम म्हणतोय, हिचा एक बऱ्यापैकी चर्चा झाली ती याची एक सोशल मीडियामध्ये असेल किंवा शेतकऱ्यामध्ये असेल की आवरेजसाठी किंवा उत्पादनासाठी ही जात खूप खास आहे. तर खरं तर गेल्या वर्षी ज्या शेतकऱ्यांनी हे सोयाबीन पेरलं होतं किंवा माझ्या एरियात मी तुम्हाला सांगेल की ज्या शेतकऱ्यांनी सोयाबीन पेरलं होतं, बऱ्याच जणांनी बेडवर एक चांगल्या पद्धतीने एक त्याच्यासाठी एक सोय करण्याचा प्रयत्न केला किंवा एक त्याची निगा करण्याचा प्रयत्न केला, तर त्या पद्धतीने ते सोयाबीन झालं का? तर मी तुम्हाला सांगेल ज्याच्याकडे सातशे सव्वीस किंवा सातशे त्रेपन्न होतं त्यांनी बेडवर लावलं, एक चांगल्या प्रकारच्या फवारण्या घेतल्या, सर्व घेतलं, पण शेवटच्या टप्प्यात त्याच्यावर येलो मोझॅकचा अटॅक जास्त प्रमाणात आला. त्यामुळे ते सोयाबीन माझ्या एरियातले तुम्हाला मी सांगेल की ज्या दहा शेतकऱ्यांनी ते सोयाबीन पेरलं होतं त्या दहापैकी दहाही जणाला कुठलं आवरेज आलं नाही, एक चार पाच तीन क्विंटलच्या दरम्यान आवरेज आलं. तर ही जरी व्हरायटी यावर्षी घेत असाल तर थोडं या येलो मोझॅक अटॅकचा किंवा एक ज्या पद्धतीने त्याला शेंगा लागतात त्या पद्धतीने त्याचं उत्पादन असं भेटत नाही. पहिल्या वर्षी भेटलं पण आता भेटत नाही. त्यामुळे जर घेत असाल तर एखादी बॅग घेऊ शकता, नाही अशातला भाग नाही, पण थोडं सांभाळून. त्यानंतर एक फुले किमया ज्याला सातशे त्रेपन्न म्हणतोय त्याचंही प्रमाण त्यात त्या त्याच पद्धतीने अटॅक आहे येलो मोझॅकचा किंवा एक जेवढ्या शेंगा दिसतात त्या पद्धतीने भरत नाहीत. त्यामुळे गेल्या वर्षी त्याही व्हरायटीचं जे सातशे सव्वीसचं झालं, सातशे त्रेपन्नचं झालं, तर त्यामुळे घेत असताना थोड्या हिशेबाने जरी घेतलं तर एकरी वीस किलोच्या हिशेबाने. आणि त्याच्यानंतर मी तुम्हाला सांगेल त्र्याण्णव झिरो पाच, खरं तर सर्वात सक्सेसफुल जी व्हरायटी राहिली गेल्या वर्षी त्र्याण्णव झिरो पाच राहिली. कारण या व्हरायटी विशेषतः कशी, कारण नव्वद दिवस नव्वद कालावधीचा कालावधी आहे या जातीचा आणि त्यामध्ये एक जे रोगाचं प्रमाण आहे बळी पडण्याचं ते कमी आहे आणि पावसा कमी जास्त पावसाचं जरी प्रमाण असलं तर ही व्हरायटी हातात तुमच्या येते किंवा एक चांगलं उत्पादन जेवढं तुम्हाला लागते त्या पद्धतीने भेटतं. आणि याच्यानंतर मी <clears throat> तुम्हाला सांगेल व्हरायटी ते जे एस तीनशे पस्तीस ही व्हरायटी गेली तीस पस्तीस वर्ष आपल्या इकडे आहे आणि आजही काही लोकांची पसंती या तीनशे पस्तीसला आहे, कारण तेवढं त्याचं एक हमखास उत्पादन त्या व्हरायटीचं राहतं. फक्त हे थोडी आजकाल एक खोडाळीला थोडी ब थोडी प्रमाणात बळी पडते, तर त्यामुळे हे देखील घेऊ शकता. त्र्याण्णव झिरो पाचचं तुम्ही एकरी तीस किलो पस्तीस किलोपर्यंत तुम्ही बियाणं वापरू शकता, कारण चिरके पान राहतात आणि फांद्या जास्त करत नाही ती व्हरायटी. आणि आणि तीनशे पस्तीसचं जे आहे तुम्ही एकरी बियाणं तीस किलोपर्यंत घेऊ शकता, पंचवीस ते तीस किलोपर्यंत देखील घेऊ शकता. त्यानंतर जी व्हरायटी आहे जी गेल्या वर्षी एक बऱ्यापैकी चांगली राहिली तेहतीस चौवेचाळीस माझ्या एका मित्राकडे होती. तेहतीस चौवेचाळीसचं तुम्हाला सांगायचं झालं तर एक याची खासियत अशी आहे की व्हरायटीची एक वैशिष्ट्य आहे की तीन ते चार शेंगाची तीन ते चार सोल्याची दाण्यांची शेंग असते. आणि दुसरी गोष्ट एक कमी जास्त पावसाळा असेल किंवा एक मध्यम ते भारी जमिनीत देखील ही व्हरायटी येते. त्याच्यानंतर मी तुम्हाला सांगेल ज्या व्हराय आपलं हे माऊस एम ए एस सहाशे बारा जी मराठवाडा विद्यापीठाची व्हरायटी आहे सहाशे बारा ही देखील चांगली आहे. ही मराठवाडा आणि विदर्भासाठी का लिहिली आहे, कारण मराठवाडा आणि विदर्भात हे पावसाचं क्षेत्र कमी जास्त प्रमाणात होतं, त्यामुळे या व्हरायटीला थोडा पावसाचा ताण सहन होतो. ही देखील घेऊ शकता. याचं एकरी बियाणं तीस किलो आहे. चार पाच व्हरायट्या मी तुम्हाला सांगितल्या कुठल्या, यामध्ये तुम्ही यावर्षी घ्या अशा व्हरायटी त्र्याण्णव झिरो पाच याचं एकरी प्रमाण तुम्ही बियाण्याचं तीस ते पस्तीस किलोपर्यंत टाकू शकता. तीनशे पस्तीस याचं पंचवीस ते तीस किलोपर्यंत टाकू शकता. तेहतीस चौवेचाळीस ग्रीन गोल्ड नावाने भेटते, औरंगाबादची कंपनी आहे, याचं तुम्ही प एक तीस किलोपर्यंत टाकू शकता. आणि त्याच्यानंतर सहाशे बारा एम एम एस सहाशे बारा ही देखील तीस किलो टाकू शकता. तर सर्वांना एक विनंती आहे, जर चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला नक्की विसरू नका. जे आपल्या जवळील शेतकरी आहेत त्यांना देखील शेअर करा. आणि दुसरी गोष्ट सांगू किंवा अशाच व्हिडिओसाठी तुम्ही सबस्क्राईब केल्याशिवाय राहू नका. धन्यवाद.